कुठल्याही कलेची आवड असल्यास मेहनत आणि कौशल्याच्या जोरावर सामान्य परिस्थितीतून देखील मोठे यश मिळवता येते, हे दाखवून दिलंय मावळ तालुक्यातील इंदुरी गावात राहणाऱ्या अर्चना गुंजकर यांनी. शेतकरी कुटुंबात जन्मल्यामुळे त्यांना शेतीसोबत लहानपणापासून कलेची देखील प्रचंड आवड होती. लाकडी वस्तूंवर नक्षीकाम करून त्यापासून सुंदर वस्तू बनवण्याचे कौशल्य त्यांना वडील आणि आजोबा यांच्याकडून अवगत झाले. त्यामुळे उच्च शिक्षित असूनही अर्चनाताईंना त्यांच्यात दडलेली कला काही केल्या शांत बसू देत नव्हती. आपल्यातील कौशल्यातूनच स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची असा निश्चय करून त्यांनी घराशेजारी एका शेडची उभारणी केली. आपली कला जोपासत आजच्या नव्या पिढीला शेतीची जाण असावी या हेतूनं सागवान लाकडापासून पारंपरिक बैलगाडी, शेती अवजारे, खेळणीसारख्या अनेक आकर्षक वस्तू स्वतः बनवण्यास सुरुवात केली. त्यांनी तयार केलेल्या फायबर बैलजोडी, गाय वासरू आणि लाकडी बैलगाडीला ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. लग्न समारंभ किंवा वाढदिवस यासारख्या शुभकार्यात भेटवस्तूच्या निमित्तानं माझी कला आज घरोघरी जात असल्याचे अर्चनाताई मोठ्या अभिमानानं सांगतात.